मी येणार रे, घर चालवलं माझी चुकी झाली. झक मारली मी, अरे झक मारली. तू बायकोचा बैल झालास.
का त्रास करून घेताय उगाच सब तपलेला?
आरोप करतोय माझ्या कपडा हल्लं म्हणून. आबा, ए आबा, का झोपलाय रे?
काय रे?
का झोपलाय?
काय करायचं, कटाळा आलाय मग झोपून बसली.
ती शेळ्या आणि म्हशीचं हे करायचं आहे, वाटप करायचं आहे.
हा बघ, तू जलामल्यापासनं ना शेरडाकडे आला नाही, ना मसराकडे आला नाही, ना गुराकडे आला नाही. तू कशाला आला नाही लागा? तुला आता वाटणी कशाला पाहिजे नेमकी रे?
अरे वाटणी म्हणजे निमी निमी पाहिजे नाही सांग.
नाही नाही नाही, निम्म नाही.
मग?
कारण का अरे हा बघ, ही माझ्या वाटे गेली ही गुडघा येते का, ही गुडघं माझं चालून चालून उभा राहून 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 ही माझं गुडघा आता गळ्यात आली आता.
तुझी तुला
आणि मग मी शेरडात मसरात कसले.
तुझी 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 तुला काय असेल ती निम घे ना.
नाही नाही, निम्म नाही, तू आलाच नाही तर तुला निम्म कसं द्यायचं?
आलो कसं नाही? कोण राखत होतं मग नडी अडचणीला हे?
सगळी शेरड फाकड्या टाकली.
मग आजपर्यंत मी आणलेलं हे खाल्लं नाही का तू सांग बरं. तू येड्यागत बोललो नको, एक अर्थी विचार करू नको. तुला द्यायचं असेल तर निर्गुडून दे.
हा बघ, शेरड मसर तुला काय मी वाटून देणार नाही आणि तू मागूच नको. हा, तुला मरेपर्यंत दूध ही तुला फुकाट देणार. माझ्यात येऊन खा, तू काय बी कर, लेकराची दूध घेऊन जा, पण निम निम नाही. तू उद्या इकून टाकशील आणि तुझं काय करायचं? तू शेरड मसर या आणि एका एकाची शेरड केली ती मसरी शेरड.
अरे पण माझी एकूण तर का करू, माझ्या माझी यशी शिकेल.
ए, माझा खांडवा विकायचा नाही, मी राखणार आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी कुणाला खाकरी देतो.
तुला काय असेल ते नाही नाही, माणसं बोलवणार बघ मी.
हा, चार माणसं बोल, चार माणसांना माहित आहे शेरड कोण राखत होत, मसर कोण राखत होत. मग ही कोणाला पाहिजे?
तू म्हणतो आता ऐकून घे, तू म्हणतो शेरड राखली मी, मसर राखली, मग मी आजपर्यंत मी बाजार हाट आणलेला त्याचं काय?
हा.
मी घर चालवलं आजपर्यंत, तू उपकार फेडायला लागला माझं.
अरे तू शेरड इकली, पाटर इकली, बोकड इकली, ती एक दोन रेडकं इकली, त्याचं गबा तो हाणला आणि मग आम्हाला बाजार आणून देत होता. हा, तू काही फुकट आणून देत नव्हता आम्हाला. आम्हीच गुडघे गेले गळ्यात आणि तू बुलेटवर फिरतोय, चार चाकीतनं फिरतोय, मला कधी घेऊन तू फिरला का रे? आणि तुला वाटणे पाहिजे, मी वाटणी देणार नाही म्हणजे नाही.
अरे तुला नगरपर्यंत फिरायला त्याचं काय रे?
ए, तू एकदा फक्त मला नेला आणि तू दररोज बायकोला घेऊन फिरत होता.
हा? अरे बायकोचा विषय नाही, तू फिर.
ए नाही, मी देतच नाही वाटून तुला.
अरे तू गाडी चालव, तुझी तू फिर, तू येड्यात बोललो बघ.
हा बघ, शेरड मसर ही माझी मला ठेवणार, तुला फक्त खायला दूध देणार आणि वाटा पागायचं नाही.
तू शेर मला सांग, तू शेरड काय तू एक एकात आणली जातो?
हा. ए, शेरड माझ्या आई शेरड आहे ती.
मग माझी आहे नाही का?
अरे हाय का, म्हणजे शेरड आई जतन करून खांडवा वाढवायला सांगितलं का तुला वाटण्या करायला सांगितलं त्या? मी वाटण्या देत नाही करून.
बर.
शेरड आणि मसर अजिबात धक्का लावायचा नाही, कारण का मी लय त्या शेरडाला
अरे तू म्हणतो मी शर्ट हे केली, मग माझ्या बायकोवर काय मोकळे हे केलं का नुसतं राखू नाही धारा बिरा कोण काढत होत?
ए, तुझी बायको कधीतरी याय दूध काढायला, मी एकट्यानं दूध काढली ती.
लगा आखरीत बोल नको.
तसलं मला काय सांगायचं नाही, कारण का सगळी दूध मी पिळतोय, तुझी बायको दूधच पिळत नव्हती.
अरे लय दिवस आखरीत पिचत नसत.
अरे तुझी बायको दूध पिळत नव्हती, बायकोच्या बाजूचं पण दूध मीच पिळत होतो मसराचं. मला काय सांगायचं नाही तसलं.
बर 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 तुला काय बर असू दे आता, काय तुला बोलून उपयोग नाही. ते माझा दोष झालाय रे सगळा.
आज तुला दूध देतो की तू राखाय येऊ नको, माझ मी राखतो.
राखायचा विषयच नाही.
तुला 2 लिटर दररोज दूध खायला देतो, काय द्यायला तू?
मला दूध नको, मला काय असेल ते एक घाव दोन तुकडे करायचा तर विषय संपला.
हा बघ त्या
तुला तू थोरलाय, तुला सरळ वाटणी द्यायची का नाही सांग.
ए तुला वाटणी आता कशी देणार? तुला वाटणी द्यायला अधिकार तुझा आहे का? आता माझा हाल लय चालली, त्यामुळे तुला मी काय वाटणी देत नाही. जनावराचा हाल मी जनावराची वाटणी करू शकत नाही. तुला बाकीचं घे म्हणलं, तुला ती किचनची खोली, ती पडेली खोली, तू 2 खोल्या घे.
ही किचन, ती बेडरूम आणि ही जुनी खोली मला राहू दे. तू हाल घेतोय, तुला एकट्या बाद झाला हाल.
ए तसलं काय सांगायचं नाही. या घराला मी लय कष्ट केलंय.
मग आम्ही काय झोपलो का?
ए तो पण कष्ट केलंय, मग घर निम निम करू.
निमा नाही म्हणाय.
ए टेप आण.
एक एक खोली मला पाहिजेच पाहिजे.
नाही नाही नाही, टेप घे. टेप ना पडेला कोपऱ्यात ना ह्या कोपऱ्यापासून अंतर जतन निम निम होतंय.
अरे तुझ्या कोणी अशी वाटणी केली ती?
भीत पड. ए ती भीत डासळून टाकू पण टेप नाही करू.
हा.
हा ही दरवाजे तू कसलं बसवले का? इथनं दरवाजे सामान सुद्धा आत येत नाही. ही मला दरवाजा डासळून टाकायला येतं. डबल टेप न धरायचं माप आणि निम निम करायचं.
अरे तुला एक खोली बांधणं होते का बघ, मी बांधलंय तेवढं तू एक खोली बांधून दाखव.
ए मी बंगला बांधणार, बंगला. तुला का मी कमी वाटलो बरं?
बर,
तू माझ्या नादाला लागू नको. मी खांडवा ऐकणार आणि बंगला बांधणार, बघ तू.
म्हणून तुला सगळा पाहिजे खंडवा.
मग मी राखली म्हणजे बारक मी लगा चौथीला असल्यापासून शेरड गाई मसर राखतो.
नाही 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 नाही, मी झोपलोच रा, मी झोपलोच पाहिजेपासून.
ए तू कारभारी होता. आज या गावात गेला तर उद्या तिकडे, तर उद्या डिगीची, तर आटपाडी, कधी बारामती, कधी नगर, कुठे इकडे बीड, जालना, कुठे इकडे जत, असं तू तीव्र जायला का तुला का पदर करडू इकायचं फिरायचं, करडू इकायचं फिरायचं, काय लागा काय ते हिशोब कुठं घरात?
अरे नुसता बायकोचा बैल घालायचं.
ए तो घराने हिशोब पण मला दाखवला काय सांगायचं.
काय हिसाब? तू सगळा वही मांडून ठेवला या,
ए कशा होया बी नाही ते कुठं पकडले कुठं गावाला.
सगळ्या वही मांडून ठेवलाय ना हिसाब.
ए तो हिसाब लंपास केला.
ए पुन्हा वही दे की मला की हिसाबाची.
ए ते हिसाब तो लंपास केला काय आता बायकोच ऐकून काय बी करू नको.
पण मग ए पण मा हिसाबाची वही कुठे ठेवले? तुला हिसाब का आ तुला खोटं बोलू नको.
काय नाही आता. ए तू हिसाबच दिला नाही.
ते हिसाबाची वही दे,
ए तू मोकळा बोलतोय आणि तुला वाटलं पाहिजे देवी, तू हिसाब मोकळा मोकळा बोलतोय, तू खरं बोलत नाही.
सांगत होते ना मी तुम्हाला आधीच.
ते हिसाबाची वही दे,
घराला मला जीवाला आलं तर तुम्ही कष्ट करायला लावलं.
हिसाबाची वही दे मला इकडं.
अरे तुम्ही हिसाबच ठेवला नाही, हिसाबच नाही, उगं मोकळं बोलून पैसे आणलं.
ते कुठे ठेवले हिसाब?
हिसाब कसा नसतो, सगळं पत्र्याला याला सगळं गेले, फाउंडेशन बसला इथं.
ए तू पण खोटं
किती गाव.
ते वही दे.
बोलतीये, तू पण रिटून बोलतीये.
हा नाही नाही, बायकून आता काय चांगलं चुंगलं खाऊ घातलं का तुम्हाला?
नाही तू पण नवऱ्याची बाजू घेऊन बोलतीये, खरायची बोलत जावा.
इतक्या दिवस कसं बोलला तुम्ही?
तुम्ही हिशोब दाबला, खरंच दाबला हिशोब.
हा म्हणजे बायकोला हे फुलं होतं का बाळ दाबलं, बायको मनानं बोलत नव्हती तुम्हाला माहित.
काय नाही हिशोब दाबला तुम्ही.
तुम्ही काय म्हणला मला, आमच्या भावात फुट पाडती दिसला भावाला तर रंग दाखवला.
ए नाही तुम्ही हिशोब दाबला आता माझा आणि तुमचा बाबा.
समजा जिंकलं, एकट्यानं कष्ट केलं, बोरातल्या अलीगत बायकोला बसवून ठेवली.
ए तुमचा दोघांचा प्लॅन कसा आहे, माझ्या नावाची गाडी गोड बोलून घ्यायची आणि मसरन शेरड बी हाणायची, पण मी देत नाही काय तुम्हाला.
हा मसरा शर्ट, मी मसरा शर्टला किती ती साबण साबण करतो तुम्ही लागते.
ए तू 2-3 दिवस आले असं टाकायला, तुझं गुडघे गेलं का?
हा 2-3 दिवस आली नाही तुम्ही एकट्यानं शर्ट मसरा बघितलं.
अरे जरा माणसातलं का हिसाबात बोल.
ए माझं गुडघे गेले तर मला चालायला येत नाही आता.
मग आम्ही काय कष्ट केलं का नाही?
हा तुम्ही फिरता नाही मग
हा लय फिरतो सारा इथं तुम्हाला जोडणी लावून जात होतो आम्ही.
मी नाही मला काय जावं येत.
हा शर्ट शर्ट मसरा एकट्याला वाटते का त्यांना?
ए मी एकटं राखतो.
पण तू राग ना माझी मला निमती.
बघितलं का बायकोला कसं फुलवलं?
काय नाही ते तुझा हिशोब काय काय ते बघा, हिशोब सुद्धा मांडलं नाही तुम्हाला, लेखी काय दाखवलं नाही.
लय तुम्हाला लय विश्वास होता ना भावावर.
होय होय कुठं आहे?
भाव माझा काळजाचा तुकडा आहे मला म्हणतोय आता माझा भाव आहे.
ए होता पण त्याने हिशोब दाखवला ना भाव.
काय दाखवलं नाही हिशोब?
ए म्या घर बांधलं हो भाव, एवढं पैसे गेला हो, इथं मांडला एवढा हिशोब त्या एवढा गेला, हे प्लास्टर एवढा, पत्र एवढं, अँगल एवढं, मजूर एवढे, त्यानं मला हिशोब दाखवलाच नाही.
तुमच्या समोर सगळं आणलंय ठेवलंय. हा कर्जाच्या टेन्शन मला दुखणं आलं इथं.
तू टेंबड्यावर बोलू नको माझ्या पैसे तर काल जर म्हणून मी जास्त पावसाला सोसली लोक मला काय बोलू नका. हा तुमच्यात इमानदारी नाही, तुम्ही गद्दार निघाला, गद्दार गद्दार निघाला.
अहो इतके दिवस साध्याचं सॉंग घेऊन भोळ्याचा सॉंग वाटीत खंजीर खुपसला त्यांनी. आम्ही नाही निघालो, तुमची बायको बी अशीच बोंबलत होती, तुम्ही बी पोटात शिरून चांगलं हे केलं त्यांनी.
मला हिशोब म्हणतो मी हिशोब ठेवला होय. अरे होईच नाही तुला तर हिशोब काय ठेवतोय?
ए होय कुठे पाहिलं त्या दीदीला दिली ती पानं थोडी होती दोन
मोठं बोलतोय का, हिशोबच तर ठेवला नाही त्यांना, हिशोब ठेवला नाही.
ती बघ कुठं होय कपड्यात बघ. तुझ्या तोंडावर हिसाब हाणतो. थांब जरा.
ए हिशोबच नाही, हिशोबच गेला नाही. त्या मोकळ्या पोरांच्या होय येत ते. उगा काय बी करू नका.
ती नाही दुसरं, दुसरी बघ, दुसरी ती नाही,
पैसे दाबलं
बारकी होय होती बार.
ती खालची होय बघ.
शेरडा करडाचा 5 लाखाचं इकडं, मसराचं 7 लाखाचं 15-16 लाख हाणलं तो.
कशाच आहे?
हीच आहे.
हो काय, जय मिस्त्री सगळं आहे.
हीच आहे.
लिहून ठेवलं नाही आम्ही काय.
हे बघा, हे तर खाली बघा.
कशाच दोन्ही होई कोणाचं असं?
ही बघ इथनं.
का आता तुमच्या पोराला लिहिलं
ही ही वाच.
कुठं तारीख नाही, काय नाही.
तू पुढचं बोल नको.
आता चुक्या करणार, तारीख नाही नाही.
घर अप वाच.
मग घर पाडलं कशाला?
मग
पण मग
घर पाडलं कशाला? घर पाडलं लिहिते ती काय ह्याच्यात?
मग त्याला मजुरी गेली नाही दोन काउंटी लावलेल्या दोन दिवस.
त्याला कशाला मजूर लागते?
घर पाडायला 2000 रुपये गेलं.
हं.
वाळू 12,000.
दोन दिवस होता हजार हजार दोन दिवस.
मिस्त्रीला 500 एकदा दिलत. मुरुम 17,500, जेसीबीचा 1000, मुरुम बडवणे 35,000, 3500, सिमेंट
10,000.
एक दोन तीन 10,000.
त्याला आकडा वाढवला का काय? बघ बरं नीट.
नाही.
एकक, दशक, शतक, हजार, दशक.
1000.
10,000 लाख कसं म्हणताय?
1000 सिमेंट येतं का?
मग
वाच ही.
काय नीट 33,500. मग काय स्वस्त झालं की.
शी वाच पुढचं.
डबल डबल आणलाय लोड.
वाळू 24,000. डबल वाळू आणली कशी?
ए वाच ही पुढचं बोलू नको.
डबल आणली कशी? तेवढं फक्त काय बांधकाम?
डमडम प्रत्येक ज्या दिवशी आणलं त्या दिवशी सगळं माणूस डमडम भाडं 650, सिमेंट 10,000, चौकट कडाप खिडकी 11,500, बापूचं भाडं पिकअप 800 रुपये, विजय मिस्त्री 10,000 रोख दिलं, विजय मिस्त्री 5,000 रोख दिलं.
जर आठवड्याला दिलं त्यांना म्हणलं होतं.
विटा विटा 33,500.
पुन्हा अजून एक लोड.
बांबू 520 रुपयेचं पायाला आणलेलं. मिस्त्री विजय 5,000 रोख दिलं. मिस्त्री विजय 1900 पाईप आणलेलं त्याला. मिस्त्री विजय 15,000 रोख. नितीन सावंत 26,000, पत्र लोखंड 80,500, सिमेंट 10,500, हमाल 500, भाडे 850, विजय मिस्त्री 1200, कलर 900 रुपयाचं तेवढं लोकांना आणलेला. प्रकाश जाधव डस्ट 10,000, अमोल कुमार 16,000, PC मिस्त्री 1400.
डस्ट टाकायची काही गरज नव्हती. हे घराला डस्ट लागत नाही.
पुढं अंगणात टाकलंय.
ए, त्या अंगणातलं काय पेटवायला नाही त्याला.
कोब्याला वापरली, प्लास्टरला वापरली.
कोब्याला वापरले.
मला दोन झाडं लावायची.
ही विजय मिस्त्री 1500, प्रकाश जाधव 400, बिगारी दोन कुंभी 1200, रोड शेडचं पत्र लोखंड 60,000, भाडं 700, हमाल 400, सिमेंट 30 पोती 10,400, सिमेंट 35 पोती 12,050, भाडं हमाल 900, विजय मिस्त्री 5,000, प्रकाश जाधव डस्ट 3 3,500, मिस्त्री सांगोला 5,900, पत्रा चार, पाठीमागचं पत्र आणलेलं नवीन चार 6,000, भाडं 700, सिमेंट 30 पोती 10,300. ही डांबरी वायसर 120 8 100 रुपयाचं, आटपाडी ड्रायव्हरचं 27 रुपये भाडं, पुन्हा त्यांचं भाडं 2,000, परशी 60,000, किचन कडाप ग्रॅनाइट 23,200, विटा 33,500, सांगोला मिस्त्री 8,100, सिमेंट 11,385, परशी मिस्त्री एकक दशक शतक हजार दशक 20,000, पुन्हा त्याला परशी मिस्त्रीला 16,200, सांगोला मिस्त्री 5,000, विजय मिस्त्री 5,000, पाठीमागील परशी 2680, पुन्हा नितीन सावंत 7,000, खिडकी 16,800 खिडक्याचं, दरवाजे 15,000, विजय मिस्त्री 15,200, सिमेंट 10,000. हे किती गेलं पैसे वाच एकदा. हा मार टोटल.
टोटल बी काढले बघा टोटल.
हा येडा समजतोस का मला?
नाही नाही, ही हिशोब चुकीचा आहे.
मला म्हणतो हे मांडून ठेवलं या. मी येडा का?
नाही नाही, हिशोब चुकीचा आहे.
नाही, मी येडा का? मी एवढं कष्ट करून मी येडा का?
अरे नाही,
अरे घरासाठी मुलकात झटलो मी आणि तुम्हाला म्हणतो गबाळ हाणलं. हा मी येडाय का? येडाय मी आजपर्यंत कष्ट करायला? अरे तुमच्यासाठी पोटाला हाण खाल्लं नाही लागलो, गबाळ हाणलं मग तुम्हाला. आजपर्यंत तुमच्यासाठी जीवाचं रान केलं. आई गेल्यापासून तुम्ही त्रास द्यायला लागलाय मला. जिंदगी माझी नुसती झेड करून टाकली तुम्ही.
अरे कुठं पैसे नाही गेले? 7,42,705 रुपये गेले.
अरे वरचे 50,000 मांडलं नाही ते एक्स्ट्रा गेलेलं.
ती पणा कसं म्हणणार, का म्हणणार आहे तिथं?
वरती सर त्याला 70-80 हजार खर्च केला, वास्तुक शांतीला खर्च केला, तू कुठला केला रे? तुला का बायकोसाठी भावाला बदलावी करायला लागलास?
ह्याचं मांडलं का लाईटीला आणलेलं सामान त्याचं?
लाईटी सामान आणलेलं मांडलं नाही अजून. शुद्ध बनवलं मला तुम्ही बघायला का? एवढं प्रामाणिक घर चालवून एवढा बदल दिला का वाटलं नव्हतं. मी येणार रे, घर चालवून माझी चुकी झाली. धक मारली मी, अरे धक मारली. तू बायकोचा बैल झालास.
का त्रास करून घेताय उगाच सब तपलेला?
आरोप करतोय माझ्या कपडा हल्लं म्हणून.